श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी. शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ ठेवा ही वस्तू, शनीच्या कोपापासून मिळेल मुक्ती. काही उपाय करून शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारचा दिवस चांगला आहे. विशेषतः ज्यांना शनीची साडेसाती आहे आणि त्यामुळे त्यांच्या कामात अडथळे येत आहेत त्यांनी पुढील उपाय जाणून घ्या. शनिवारचा दिवस शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी लोक शनीचे दोष टाळण्यासाठी उपाय करतात. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या शनीच्या साडेसाती, महादशा आणि कुंडलीत विराजमान आहे ते तुम्हाला त्रास देत असतील तर या परिस्थितीत शनिवारी काही खास उपाय करून तुम्ही शनिदेवाला प्रसन्न करू शकता. शनिवारी खालील छोटे छोटे उपाय करा. खरं तर शनीची दुष्ट बाजू व्यक्तीच्या जीवनात अनेक समस्या निर्माण करते. अशा वेळी साडेसाती असेल तर त्या व्यक्तीने केलेले काम बिघडू लागते आणि त्यांना अडचणींना सामोरे जावे लागते. पण जर तुम्हाला शनीच्या कोपाला सामोरे जायचे नसेल तर शनिवारी तुम्ही छोटे छोटे उपाय करून शनिदेव दोषांपासून मुक्ती मिळवू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे 5 खास उपाय. शनिवारी पिंपळाच्या झाडाची 11 पाने घेऊन त्याची माळ तयार करावी आणि त्यानंतर संध्याकाळी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन त्यांना अर्पण करावी. त्याचबरोबर शनिदेवाला ही माळ अर्पण करताना ओम श्रीम ह्रीम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करत राहा. हा उपाय सतत केल्याने शनिदेवाच्या दुष्ट शक्तीपासून मुक्ती मिळते आणि लवकरच काम करण्यास सुरुवात होते. असे मानले जाते की शनिवारी पिंपळाच्या झाडावर कच्चा धागा गुंडाळल्यास शनिदेवाच्या कोपापासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवासाठी शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा नेहमी प्रज्वलित करा. पण लक्षात ठेवा, हा दिवा संध्याकाळीच प्रज्वलित करावा. यामुळे शनीच्या दोषाचा प्रभाव कमी होतो आणि शनीच्या कोपापासून मुक्ती मिळते. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली गूळ आणि हरभरा घेऊन त्याचा आस्वाद घ्यावा. धार्मिक मान्यतेनुसार हा उपाय सतत केल्याने व्यक्तीला शनीच्या कुटील नजरेतून मुक्ती मिळते आणि भाग्याचा योग येऊ लागतो. या उपायाने तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जाही वाढू लागते. तसेच शनिवारी काळा उडीद, काळा हरभरा, काळे कपडे आणि मोहरीचे तेल यांसारख्या काळ्या वस्तूंचे दान करावे. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो आणि कुटुंबात सुखशांतीही राहते. वरील उपाय तुमच्या फायद्याचे ठरू शकतात. शनिवारी वरील खास उपाय करून तुम्ही शनिदेवाला प्रसन्न करू शकता. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.